हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. तर आज आहे आषाढी एकादशीनी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज एकादशीनिमित्त माझ्या साचीला शेंगदाण्याची चिक्की चिक्की नाही म्हणता येणार, पण बर्फी, शेंगदाण्याची बर्फी खायची आहे. तर चला आपण शेंगदाण्याची बर्फी करूया. त्याच्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतले आहेत. ही ही वाटी आहे, म्हणजे ही एक फुल वाटी घेऊन आणि थोडे वरती घेतलेले आहेत आणि मी ही हाफ वाटी साखर घेतलेली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती मस्त असे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि आजपासून मी व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. मध्ये खूप गॅप झालेला आहे, तर त्या गॅपसाठी सॉरी. आणि आत्तापर्यंतचा जो तुम्ही मला सपोर्ट केला आहे, माझ्या साचीला जो सपोर्ट केला आहे त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असे सपोर्ट पुढे पुढेही करत राहणार अशी अपेक्षा करते. आणि माझ्या साचीचे मी मोठे व्हिडिओ नाही टाकले, पण शॉर्ट्स व्हिडिओ तिचे डेली मी टाकत होती. तर प्लीज तिचे शॉर्ट्स व्हिडिओ पण बघा आणि त्याच चॅनलवरती शॉर्ट्स टाकत असते मी माझ्या साचीचे. तर प्लीज तिला सपोर्ट आणि सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा. तर सपोर्ट करत राहा, आतापर्यंत केला, पुढेही करत राहा. मला खात्री आहे तुम्ही करणार. तर बघा आपले छान असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत इथे. बघा आपले शेंगदाणे भाजून थंड करून घेतलेत, साल पण काढून घेतलेली आहे. आता याला मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे, ती मी करून घेते, मग बोलते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याची भरड करून घ्यायची आहे जाडसर, ती मी करून घेतलेली आहे. आणि इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हाफ वाटी साखर टाकून घ्यायची आहे आणि त्याच मापाने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे हाफ वाटी. आणि हा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर बघा आपली इथे साखर वितळून झालेली आहे आणि थोडंसं चेक करूया. नाही, अजून वेळ आहे. असा आपला एक असा तार बनला पाहिजे, असा तार झाला पाहिजे तिथे.
पाक आपला होत आलेला आहे. हे बघा, अजून फक्त एक किंवा एक दीडशे मिनटं असा तार झाला पाहिजे. अजून एक दीड मिनटं. तर बघा आपला ता पाक आता बरोबर रेडी झाला आहे. असा आपला तार बनतो आहे. आपला पाक रेडी आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. दोन मिनटं हलवून घ्यायचं त्याला चांगलं. गॅस बंद करायचा. आणि इथे इथे मी तेल लावून घेतलं आहे ताटाला. आता आपल्याला हे सगळं ताटात ओतून घ्यायचं आहे. हे छान पसरून घ्यायचं. तर बघा अशी छान मी मस्त पसरून घेतलेली आहे. आणि आता याला थंड होतं, थोडंसं नॉर्मल थंड झालं की मीठ कट लावून घेणार आहे, जेणेकरून जास्त क सुकू दिलं ना, म्हणजे थंड झालं ना तर मग ते वड्या व्यवस्थित पडत नाहीत. तर आपण थंड होऊन देऊ नॉर्मल, मग वड्या पाडते. थोडंसं गार झालेलं आहे. मी आता काप करून घेते आणि तुम्हाला हव्या तसे त्या आकाराने तुम्ही काप करून घ्या. मी करून घेते. तर बघा आपले इथे बर्फीचे कट लावून गेलेले घेतलेले आहेत. आणि आता एक मिनिट, अजून थंड होणार, थंड व्हायला वेळ आहे. छान अशा वड्या निघतायत आपल्या, बघा मस्त. मी सगळ्या काढते आता.
तर बघा आपल्या सुंदर अशा छानशा अशा शेंगदाण्याच्या वड्या रेडी आहेत. मस्त अशी दिसते आहे, छान लुक आलेला आहे आणि करायलाही सोपी आहे, बघू शकता. तर आजची शेंगदाण्याच्या बर्फीची किंवा वड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, छान छान खात राहा आणि आठवणीने बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.